अहो घरमालक तुम्ही, हा देते हा तुमचे पैसे.
पद्माताई, तुझ्या देतोला आता मी भीतो. घे जरा थंड आणि कर तुझा रडगाण्याचा रेडिओ चॅनल बंद. पिंटू, घराचं सामान घे.
हा चला.
घराचं सामान म्हटलं मी.
सर सर
ए हटा सावन की घटा, खा कुजा बत्ती बुजा, ठेव बरं सामान माकड तोंडीच्या.
साहेब घाबरवते.
काय जत्रेतली भेटते नाही का घाबरायला?
साहेब 15 नाही, वाघिणी पुण्यातली वाघीण विधी फ्रॉम Kaamwalididi.com मधून या पुण्यातील बेरोजगार, अशिक्षित, गरीब महिलांना निशुल्क 24 तास घरकाम मोलकरणीची नोकरी देऊन त्याला स्वावलंबी आणि आर्थिक सक्षम बनवते.
Thank you Pintya for the introduction. हे घे 100, जा चाय पी.
Thank you ताई.
एवढंच नव्हे, पुण्यात 24 तास घरकाम जरी केलंस ना तरी हर महिना 18,000 घरी पगार येईल. काम खूप सोपं आहे. जेवण बनवणं, लादी, भांडी, मशीनमध्ये कपडे धुणं आणि डस्टिंग करणं. जे काम तू तुझ्या घरी करते तीच काम आमच्या व्हेरीफाईड सभ्य ग्राहकांच्या घरी करायचं. फुल सेफ बाबा. Kaamwalididi.com आपली कंपनी सरकार मान्य आणि ISO 9001 ते 2015 प्रमाणित कंपनी आहे. फोन दे. 8097766037 म्हणजे
777.
हा हुशार आहेस तू, दिसत असं नाहीयेस. हॅलो मॅडम, हा हे घे, माझी फ्रेंड पद्मा आहे ना, तिला 24 तासांचा जॉब द्या. हे घे बोल.
हॅलो,
तर तुम्ही पण पुण्यात 24 तास घरकाम नोकरी शोधत असाल तर या पेजला फॉलो करा. दररोज नवीन घरकाम नोकरीचे पोस्ट येतात आणि पद्माताई सारखी गरजूताई जर तुमच्या ओळखीत असेल तर त्यांना हा व्हिडिओ जरूर फॉरवर्ड करा.
thank you Vidhi from Kaamwali Didi.
Mention not.
माझी 24 तास घरकाम नोकरी लागली मगरपट्टामध्ये.
अरे वा, ओ घरमालक ऐकलं ना, तिची नोकरी लागली आहे. आता पोटाची मोठी चरबी आणि डोक्याचा छोटा मेंदू घेऊन बाहेर जायचं आणि पुढच्या महिन्याला यायचं, ते पण आंघोळ करून, आणि खास करून पिंटू तू आणि भाडं घेऊन जायचं. ठीक आहे?
अरे पण
अहो पण विधी फ्रॉम कामवाली दीदीची बोली म्हणजे बंदूकची गोली आहे. ठीक आहे, माझी गॅरंटी आहे, तिचा जॉब आता फिक्स आहे. आता या पुढच्या महिन्याला. चला.
तुला बोललेलो हळू उघड दरवाजा.
अरे नाही, नाही, तुमचं पोट अरे तुमच्या.
ना आंघोळ करून नाही तू ऐकायला लागतंय यार. आंघोळ करून ये.